जे निकाल लागले महाराष्ट्रामध्ये, राहुल गांधी म्हणतात, राहुल गांधी एक महत्त्वाचे नेते आहेत, लोकसभेतले विरोधी पक्षनेते आहेत, ते अनेकदा एखाद्या विषयामध्ये चांगला अभ्यास करून बोलतात आणि पुराव्यासह बोलतात. राहुल गांधींना महाराष्ट्रातल्या विधानसभेचे निकाल हे संशयास्पद वाटत आहेत आणि त्याच्यावर ते देशात आणि देशाबाहेरसुद्धा महाराष्ट्राच्या निकालावर बोलतात की हे संशयास्पद निकाल आहेत.
एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की महाराष्ट्र विधानसभेचे निकाल लागल्यानंतर एवढं बहुमत मिळालं, पाशवी जल्लोष कुठे झाला?
हां हां हो हो
अख्खा महाराष्ट्र आनंदाने न्हावून निघायला पाहिजे होता, तो अवाक का झाला होता?
हो
अजूनही लोकांना, म्हणजे लोक मला अजूनही सांगतात की साहेब, ग्रामीण भागातले लोक की साहेब आम्ही ठरवून तुम्हाला मतदान केलं तरी आमच्या गावामध्ये एवढीच मतं ही मिळूच शकत नाही तुम्हाला, आम-, आम्ही सगळ्यांनी ठरवून मतदान केलं होतं. पण काय करणं, म्हणजे एक एक पुरावेच्या पुरावे नष्ट केले जातात, मानले जात नाहीत. मुळामध्ये काय झाले, ई व्ही एम हा जो विषय आहे तो हॅक होतो नाही होत हा एक भाग वेगळा झाला. पण लोकशाही म्हणजे काय? लोकशाहीमध्ये जर आर टी आयमध्ये मी तुमची माहिती काढू शकतो तर मला माझी पूर्ण माहिती मिळाली पाहिजे ना.
होय.
पूर्वी जे बॅलेट पेपर होते त्याच्यात मी मतदान कोणाला केले, माझं मत कुठे जातंय हे शेवटपर्यंत मला कळत होतं.
हं. हं.
म्हणजे मी ती बॅलेट पेपरवरती मी मतदान केले, आपणही केलं असणार. उमेदवाराचं नाव यायचं, समोर निशाणी यायची आणि त्या निशाणीवर शिक्का मारल्यावरती तो फोल्ड असा व्हायचा की समजा जर का ती शाई ओली असेल आणि उमटली तर ती उमेदवाराच्या नावावरती, त्याच उमेदवाराच्या नावावरती उमटू शकेल. आणि मला कळायचं की माझं मतदान मी समजा संजय राऊत तर संजय राऊतनं मतदान केलेलं आहे. आता काय होतंय, मी बटन दाबतो, मशालीचा दिवा पेटतोय, आवाज येतोय, आतमध्ये रिसीट दिसते. आता त्या रिसीटबद्दल सुद्धा लोकांचं म्हणणं आहे की अनेकदा ती पडते नाही पडत हा भाग वेगळा, पण ती रिसीट खाली पडते, मत माझं वेगळी आणखीन तिसऱ्या ठिकाणी रजिस्टर होते, ते कुठे होते मला कळत नाहीये. दिवा पेटतोय, आवाज येतोय, रिसीट दिसते ती, पण आत मत जे मोजलं जातं ती रिसीट नाही मोजली जाते. जर का त्याच्यावरती ऑब्जेक्शन घेतलं तर ज्याला आपण सिम्बॉलिक म्हणतो अशा काही मोजक्या रिसीट मोजल्या जातात, पण अन्यथा त्या मोजल्या जात नाहीत. व्ही व्ही पॅटवरचं जे काय आहे ते मोजलं जात नाही. त्याच्यामुळे आत मत रजिस्टर कुठे झाले हे माझा कळण्याचा अधिकार तुम्ही हिरावून घेतलेला आहे.
म्हणजे तुम्हाला अजूनही वाटतं की मतदान हे मतपत्रिकेवरच व्हायला पाहिजे?
नक्कीच व्हायला पाहिजे. तुम्ही शेवटी एक आहे की का ई व्ही एम का आणलं?
हं.
वेळ जातो म्हणून.
वेळ जातो.
मग वेळ मतमोजणीत लागत असेल तर एक एक महिना निवडणूक प्रक्रिया चालते, तो वेळ का नाही धरत त्याच्यात? माझ्याकडे जर एक तारखेला मतदान झालं महाराष्ट्रात आणि दुसरीकडे बिहारमध्ये वगैरे तीस मेला मतदान होत असेल तर मधला वेळ माझा गेलाच ना.
हं.
मग फरक काय पडतो? तीस तारखेनंतर चार दिवस तुम्ही मतमोजणीत लावले तर काय असं मोठं आव्हाड कोसळते? आणि अनेक म्हणजे अगदी मला वाटतं अमेरिकेत वगैरे सुद्धा अजूनही बऱ्याच ठिकाणी बॅलेट पेपर आहे, की यू केमध्ये, ब्रिटनमध्ये पण बॅलेट पेपर आहे.
सर्वत्रच आहे.
मग ते काय आपल्यापेक्षा मागास देश आहेत?
जर तुम्हाला वेळ वाचवण्यासाठी हे करत असाल आणि स्वतः मोदींचं भाषण आहे त्यावेळेला बॅलेट पेपरच्या विरोधात, आपलं ई व्ही एमच्या विरोधात, ई व्ही एमच्या विरोधात
सगळ्यां भारतीय जनता पक्षानंच विरोध केलेला आहे. हो, देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या आईनंही मागणी केली आहे.
आईने पण हो मग
म्हणजे देशाचे सरन्यायाधीश असलेल्या गवईंच्या आईनंही, कमलाबाईंनी ताईंनी सांगितलेलं आहे की निवडणुका या बॅलेट पेपरवरच व्हायला पाहिजेत.
मग तसंच आहे ते. आणि मग का व्हायचं ते होऊ दे ना. मग त्याच्यानंतर तुम्ही जिंकलात आणि तुम्हाला दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी पाचशे जागा मिळाल्या तरी मग आम्ही कोणी काय बोलू शकतो.